शहरातील मध्यवस्तीतील प्रसिद्ध डेनिम इन या कापड दुकानाला सोमवारी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास अचानक आग लागल्याची घटना घडली. दुकान बंद असताना बाहेर धुराचे लोट दिसून आल्यानं स्थानिक नागरिकांनी ही बाब लक्षात घेतली. तात्काळ घटनास्थळी गर्दी झाली आणि नगरपरिषदेच्या अग्निशामक पथकाला कळवण्यात आले. अग्निशामक दलानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली व आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान दुकानाचं शटर उघडताच संपूर्ण दुकानाला आगीनं वेढलं असल्याचं निदर्शनास आले. आगीच्या प्रचंड ज्वाळामुळे दुकानातील कपडे, इलेक्ट्रॉनिक उपकरणे व इतर मौल्यवान साहित्य जळून खाक झाले. दुकान मालकाच्या प्राथमिक माहितीनुसार सुमारे तीस ते पस्तीस लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. तसेच ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. आग लागली त्यावेळी दुकानात कोणतीही व्यक्ती नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली आहे. शहरातील मुख्य भागात अशा प्रकारे आग लागल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास सुरू आहे.
नाव अ, प्रवीण रमेश मराठे. हा दुकानाचं नाव डेनिम इन स्टोअर. आणि मी रोजच्या टायमाला आपलं साडेनऊला दुकान बंद केली आणि घरी जायला निघालो आणि मला अ, इथे फोन आला मला थोड्या वेळात की बुवा इथे आ- आग लागलेली वगैरे असं. आणि माझं तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान झालेलं आहे आणि ही शॉर्ट सर्किटमुळे ती आग लागलेली होती.